तर मित्रांनो, सकाळी उठून आपण गेलतो वाघापूरला. तिथं पोचल्यावर आपण पहिल्यांदा नारळ घेतला. नारळ घेतला आणि तुम्ही बघू शकता, आपले मित्र पण पाठोपाठ आहेत, साहिल, आदू, ओमकार आणि रोया. गर्दी फुल होती बघा. आणि त्याकडला मंदिर बांधा काढल्यामुळे जागा असं तुम्हाला मोकळी मोकळी वाटत असेल. हे बघा मंदिर. भरपूर गर्दी होती इथे. या काळ्या चढती पाठीमाग मंदिर बांधायचं चालू आहे आता सध्या, त्याच्यामुळे गर्दी आहे एवढी. आणि येत्यात आपलं पालीच्या घाटात धबधबा आहे. जास्त करून कोण लक्ष देत नाही तिथं, तरी बघू शकता तुम्ही, एक नंबर धबधबा आहे. तिथे आपले यूट्यूबर भरपूर जण गेलेले आहेत.